भारत कृषी प्रदर्शन पंढरपूर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या कृषी प्रदर्शनाचं खास आकर्षण राहिलेला दीड टनी वजनाचा हा रेडा आपण पाहतोय. अतिशय देखणा मोरा जातीचा हा रेडा, ताकदबाज असलेला हा रेडा. त्याचा आहार जर आपण पाहिला तर दर दररोजचा चारा, ऊस, मका, गवत आणि खाद्य त्याचं पाहिलं तर आपण आचाट व्हायला असा हा रेडा या प्रदर्शनाचं खास आकर्षण राहिलेलं आहे. रेड्यासोबत त्याचे मालक आहेत ज्ञानदेव उल्हास नाईक. बेळगाव जिल्ह्यातील हा रेडा खास या प्रदर्शनाचं आकर्षण राहिलेलं आहे. आपण पाहू शकता प्रचंड ताकदीचा, पाहिल्यानंतरच अनेकाला घाम येईल असा हा रेडा. मोठे घारे डोळे, शिंग, वशिंड आणि आजस राशीत असणारी त्याची ताकद या त्याच्या जमेच्या बाजू राहिलेल्या आहेत.
दहा बारा वेळा हिंद केसरी मिळाले. बारा वेळा हिंद केसरी.
बारा वेळेचा हा हिंदकेसरी राहिलेला आहे. खूपच देखणा आणि राजविंडा असणारा हा गजेंद्र प्रत्येकाला भावल्याशिवाय राहत नाही. आपण पाहताय असा हा गजेंद्र या प्रदर्शनाचं खास आकर्षण राहिलेलं आहे. बाजू बंद, अतिशय तगडा, विशेषण कमी पडतील असा हा गजेंद्र रेडा. आज याला पाहण्यासाठी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी आलेले लोक आणि त्यांचा केंद्रबिंदू म्हणजेच हिंदकेसरी गजेंद्र रेडा.
चालू होत आहे. आज जावे.